नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मसाला पापड. त्यासाठी इथं मी पापड घेतलेले आहेत, त्यानंतर लाल चटणी घेतलेली आहे, इथं चाट मसाला घेतलेला आहे, थोडंसं तेल, शेव घेतलेली आहे बारीक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि मीठ इत्यादी साहित्य आपल्याला मसाला पापड बनवण्यासाठी लागणार आहेत. आजचा मसाला पापड आपण न तळता शॅलो फ्राय करून आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे, तुम्ही साधा पण घेऊ शकता. आणि आता आपण मसाला पापड भाजून घेऊया. प्रथम आपण या पापडला तेल लावून घेऊया. ब्रशनं असं चौबाजून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तळण्याऐवजी आपण असं शालो फ्राय करू शकतो. आणि आता आपण ते तव्यावर टाकून घेऊया. एका साईडला आता लावून घ्यायचं आहे. आता हे टाकून आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही कापडाने किंवा रुमालाने पण दाबून घेऊ शकता. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. अशा प्रकारे पापड प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या बाजूने प्रेस करून घेऊया. दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि लगेच पलटून घ्यायचं आहे मस्त. तर हे पण बाजू आपल्याला छान प्रकारे असे प्रेस करून भाजून घ्यायचे आहे. तर दोन्हीही बाजूने आपला पापड छान प्रकारे शॅलो फ्राय झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आपला पापड मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आता यावर टाकून घेऊया थोडंसं लाल तिखट चिमूटभर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा चिमूटभरच चाट मसाला, त्यानंतर एक चिमूट मीठ आणि त्यानंतर टाकून घेऊया कांदा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो, आणि कोथिंबिरी, बारीक चिरलेली कोथिंबिरी थोडीशी टाकायची आहे. आणि त्याच्यावर थोडं आणखी लाल तिखट, चाट मसाला आणि थोडंसं मीठ. आणि आता टाकून घेऊया बारीक शेव.
मस्तच झटपट असा होणारा नाश्ता आहे किंवा स्टार्टर म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता जेवणाच्या आधी. सुपर. त्यावर थोडीशी आणखी कोथिंबीरी. बघा, पटकन असा होणारा shalo fry masala papad. जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.